गोंदिया जिल्ह्यातील नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये 2 वाघिणी सोडण्याचं नियोजन वन्यजीव विभागानं केलं होतं. यापैकी पुन्हा एनटी-३ ही एक वाघीण गुरुवारी सायंकाळी सुमारे 5:30 वाजता नागझिरा अभयारण्यामध्ये वन्यजीव विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सोडण्यात आली. नवेगाव बांध नागझिरा व्याघ्र प्रकल्पातील वाघांची संख्या वाढविण्यासाठी मागील वर्षी 20 मे रोजी राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या उपस्थितीमध्ये 2 वाघिणी सोडण्यात आल्या होत्या. त्यापैकी एक वाघीण नागझिरा अभयारण्यामध्ये स्थिरावली आहे, तर एक वाघीण भटकत लगतच्या मध्य प्रदेशातील जंगलामध्ये निघून गेली आहे. ती अद्यापही परत आली नाही. या वाघिणीला लावलेल्या कॉलर आयडीवरून तिचा ठावठिकाणा लागला असल्याची माहिती मिळालेली आहे. दरम्यान वन्यजीव विभागाने नवेगाव बांध नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये 2 वाघिणी सोडण्याचे नियोजन वर्षभरापूर्वी केले होते. गुरुवारी यापैकी एक एनटी-३ वाघीण नागझिरा अभयारण्यामध्ये सोडण्यात आली. ही वाघीण चंद्रपूर जिल्ह्यातल्या ताडोबाच्या कोर झोनमधून आणण्यात आल्याचे वन्यजीव विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. या वाघिणीला कॉलर आयडी लावून नागझिरा अभयारण्यामध्ये सोडण्यात आलेला आहे. या माध्यमातून 6 महिने या वाघिणीच्या हालचालीवर नजर ठेवली जाणार आहे. शिवाय याचा वन्यजीव विभागाला अभ्यास करण्यास सुद्धा मदत होणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. यावेळी मुख्य वन्यजीव रक्षक तथा प्रधान मुख्य वनसंरक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली अपर प्रधान मुख्य वन्यजीव रक्षक प्रवीण चव्हाण, नवेगाव बांध नागझिरा व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्र संचालक प्रमोद पंचभाई, उपसंचालक पवन जेफ, उपवनसंरक्षक राहुल गवई, उपसंचालक कोर झोन काळे आदी उपस्थित होते. भारत घासले, Vidarbha news, Gondia.